आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. आणि आलोय बघा गुरं घेऊन. हे गुरं चरते ते वर डोंगराला आणि बरंच हिरवं झालंय रान, कारण की वाळ वाळ खातेत. आणि वावरानं पाणी बघा कालच्या धरण थोडंसं उघडलाय पाऊस, आणि आधीमध्ये येतंय झिरमाट. आणि तुम्हाला जमिनीला फोड आला ते बघा तुम्हाला दाखवतो. एक मिनिटच. पवन चक्के, पवन चक्के. आणि या डोंगर मोठा आहे बराच. मी गुरं चरते तिकडं. तर हे बघू कुठे गेलं दिसत नाही. तर हे बघू शकता ही जमिनीला फोड आलेत. एक मिनिट, या कसं आहे पांढरा शिपत आहे. आणि ह्याचं कालवण बी केलं जातं. कालवण करते तर ह्याला भुईफोड म्हणते ती. हेच आपली अंड्याची बुर्जी बनवतो अशा पद्धतीने ह्याचं कालवण बनवतात. तर एकदम मस्त आहे की कांदा बिंदा घालून ह्याचं कालवण लय भारी होतं. याला स्वच्छ वरचं सगळं काढून नुसता मांस मांस ठेवायचं, तर एक नंबर ह्याचं कालवण होतं. हे पवन चक्की आहे त्या. आणि हे आतून बघा की एवढं पांढरं शिपत आहे की अंड्याच्या वरचा कवर असतो नाही, एवढं पांढरं शिपत आहे ते. वास तर नाही एवढा येत. तर तर शर्ट आमची वर गेले ते आणि दादा बसले कड्यावर, लिंबाबशी दादा बसलं ते. आणि हे बघा हे तर शेरड आहे ती गाय आहे, बाकीचे गुरं पुढे गेलेत. म्हणजे पोचके कसे एकदम मस्त आहे की. हे गुंडगा ही गाय लय दिवस झालं फिरलेली आहे, याला सगळं माहिती आहे. पण हे बघा हिरवं गवत कसं आलंय वाळ्यातून. गुंडे आहे तो गुंड्या, ए गुंडे चल चल गुंडे का. हिच बारा तेरा वेताची गाय आहे, पण अजून चांगल्याचा चालायला घाम काढते. तर बघा आपला व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्कीच कमेंट करून सांगा.